नमस्कार मुलांनो, आपण आठवी मराठीसाठी पाहत आहोत धडा 13वा, पाड्यावरचा चहा. पहिल्या भागात आपण पाड्यावरच्या चहाची पूर्वपीठिका बघितलेली आहे. गोदावरी परुळेकर या एक सामाजिक कार्यकर्त्या आहेत, ज्या सालकरपाडा नावाच्या पाड्यावर गेलेल्या होत्या. जिथल्या पाड्याची पूर्ण स्थिती किंवा संपूर्ण वर्णन तिथं केलेलं आपल्याला दिसतं की जी बांबूची चौकटीची घरं आहेत, मेढी आहे, जिथे वारली लोक तिथं राहतात, लाकूड कमी वापरतात, खोपट्या ठेंगण्या आहेत, घरावर पेंढा टाकलेला आहे, त्यावर पळसाची पाने घातलेली आहेत. त्यानंतर खोपट्याच्या भोवताली सुमारे 6 ते 9 इंची उंचीचा कडेला दगड केलेला आहे, सारवलेला ओटा आहे. ओट्यावर बसून पुढे बांबू कामट्याची टेबलासारखी माची आहे, ज्याच्यावर पाण्याचं मडकं ठेवलेलं आहे. अशा रीतीने अशा अत्यंत गरीब दरिद्री अवस्थेत असणाऱ्या त्या ठिकाणी ते गेलेले आहेत त्या लोकांसाठी काम करण्यासाठी. आणि तिथं काही माणसांची चाहूल त्यांना दिसेना, ऐकायला काही येईना. पाखांचा चिवचिवाट आणि कोंबड्यांचा फडफडाट फक्त तिथं ऐकू येत होता. एका ठिकाणी केविलवाणी दिसलेली मुलं दिसली आणि छोट्या मुलांना सांभाळण्यासाठी घरी राहिलेली एक दोन मुले तिथे शेजारीच उभी होती. मुलांमुळं आणि कुत्र्यांमुळं जणू काही तिथं थोडासा सजीवपणा वाटत होता. त्या खोपट्यात ते गेले असताना तिथल्याही गरीब परिस्थितीचं वर्णन इथं केलेलं आहे. एक दोन मडकी होती, त्याच्या मडक्यात तळाशी भाताचे दाणे होते, शिंक्यावर आंबिलाने भरलेले मडके होते, एका तवलीत हळकुंड होते, कांदे, लसणाच्या पाकळ्या, विड्या वळण्यासाठी आणलेली कुडाला अडकवलेली आपट्याची पाने, एका बाजूने बंद बांबूच्या पेराचे बरणीसारखा आकार वापर केलेला एक बांबूचा तुकडा, अशा पद्धतीनं त्या खोपट्याची सगळी आपल्याला इथं माहिती दिलेली आहे. हा सगळा पाडा निपचित पडलेला होता. इथं 18 विश्व दारिद्र्य होतं आणि त्यातच तिथं भयानक भकास असं वातावरण होतं. अशा पद्धतीनं मुलांनो तिथल्या सगळ्या गोष्टीचं वर्णन केलेलं आहे. आता झालेलं असं आहे की त्यांना बकऱ्यांच्या हळूहळू मागे गेलेल्या मुलांना तिथं ते लोक आल्याची बातमी कळली आणि ते सगळेजण येऊन त्यांच्याकडे टकामका बघायला लागले, का तर अशी माणसं त्यांनी कधी बघितलेली नव्हती. आणि खूप वेळ झाला, मोठी माणसं येण्याची चिन्हे दिसेनात, म्हणून त्या छोट्या मुलांकरवी त्यांनी निरोप पाठवला की आम्ही इथं आलेलो आहोत. आणि कॉम्रेड दळवींनी खजूरच्या झाडाच्या ज्या थोड्याशा खजुऱ्या गोळा करून आणल्या होत्या, ते तिथं चघळत बसले असताना गावातली जाणती माणसे जमीन मालकाकडे गेलेल्याचं त्यांना कळलं. मग त्यांनी त्या छोट्या मुलांबरोबर निरोप दिला. ती मुलं आपापसात कुजबुजत गेली, पण ती बराच वेळ झालेली आलेली नाही. कंटाळून नाईलाजा त्यांनी परत जायचं ठरवलं. इथपर्यंत आपण पहिल्या भागात बघितलेलं होतं. मी धडा वाचतीये, लक्ष द्या. पान नंबर आहे पुस्तकातलं 58. कंटाळून नाईलाजानं आम्ही परत जाण्याचा विचार करत होतो. तेवढ्यात आम्ही पाठवलेली मुले व त्यांच्या मागोमाग दोन तीन वारली येताना दिसली. त्यांना येताना पाहिले तेव्हा माझ्या जीवात जीव आला. त्यांना लवकर येता आले नाही, कारण मुकादम त्यांना कामावरून जाऊ देईनात. टिटवाळा परिषदेतले लोक आले आहेत हे कळल्यामुळेच मुकादमाशी थोडा तंटा करून, तंटा म्हणजे भांडण करून ते आले होते. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीच भावना दिसत नव्हती. ते अगदी निर्विकार होते. आमच्याजवळ आल्यावर त्यांनी त्यांच्या पद्धतीने, म्हणजे डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचे कोपरे ठेवून तो नाकापर्यंत उभा धरून नमस्कार केला. नमस्काराची एक पद्धत त्यांनी इथं सांगितलेली आहे. आपापसात थोडे बोलत व गावातल्या शाळेत, म्हणजे बुडाच्या भिंती असलेल्या एका लांबट चौकोन झोपडीत आम्हाला ते घेऊन गेले. ते आमच्याशी काही बोलले नाही. म्हणजे शाळेची अवस्था कशी आहे बघा, एक चौकट लांबट अशी झोपडी आहे जिथं कुणीही नाही. आम्ही उभेच होतो. एकाने खोली झाडली तर दुसऱ्याने आमच्यासाठी हातरी टाकली. हातरी म्हणजे अंथरूण. मग मी अगदी थकले होते. बुडाला टेकून हातरीवर बसले. इतक्यात वारल्यांनी एक बाज आणली. बाज म्हणजे विणलेली जी असते है ना दोरानं, त्याला बाज म्हणतात. कॉट वेगळी, कॉटीला लोखंडी पट्टे असतात आणि बाजेला विणलं गेलेलं असतं दोरानं. आणि त्या बाजेवर त्यांना बसायला लागलं. मी झोपडीबाहेर झाडाखाली बाज टाकण्यास सांगितली. गावातील प्रमुख मंडळींना बोलवून आणण्यास सांगितले. पण हे वारली लवकर जमणे शक्य नव्हते. सारे वारली जागोजाग वेठीला गेलेले होते. वेठीला म्हणजे कोणीतरी त्यांना जबरदस्ती केलेली असेल, कोणत्या तरी गोष्टीसाठी अडवणूक करणे. त्यांना वर्दी पोचून जमा होईपर्यंत दुपार उलटून जाईल असा अंदाज होता. जे 10-15 जण जमले होते ते हळूहळू बुडापाशी ओळीनं बसले. मंडळी जमेपर्यंत काम होणार नाही हे त्यांना माहीत होते. आता त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था कशी केली गेली ह्याचं वर्णन इथं केलेलं आहे. त्यांना बघायला 2-4 माणसं आली. ते परिषदेतले होते, त्यामुळे मुकादमाशी भांडणं करून हे ह्यांच्याशी वारली लोक त्यांना भेटायला आली. आल्या आल्या त्यांना नमस्कार केला. आणि शाळा त्यांची जी होती, शाळेचंही स्वरूप सांगितले की एक लोक झोपडी होती लांबट आकाराची, तिथं त्यांना बसवलं आणि ते तिथं त्यांच्यासमोरच तिथलं झाडून काढलं, तिथली स्वच्छता केली, अंथरूण टाकलं, मग एक बाज आणली, मग ती झोपडी बाहेर बाज टाकण्यास या दोघींनी सांगितली. आणि मग प्रमुख मंडळींना बोलवून आणा असा निरोप काढल्यावर बरेचसे वारली त्याच्याबरोबर निघून गेले आणि काही वारली त्यांच्यापाशी तिथंच बसले. आता हे सगळेजण येईपर्यंत हे काम होणार नाही हे उरलेल्या वारली लोकांना माहीत होतं. मग ते काय ह्यांच्याशी काय बोलणार, त्यांना काही बोलायला सुचेना. आमच्याशी काय बोलावे ते त्यांना सुचेना. सारेजण जमेपर्यंत वेळ कसा घालवावा हा आमच्यापुढेही प्रश्नच होता. कॉम्रेड दळवी व मी आपापसात बोलत होतो. थोडा चहा मिळाला तर प्रयत्न करून पाहावा म्हणून मी त्यांच्यापैकी एकाला प्रश्न केला, दादू, थोडा चहा मिळेल का? सोय होईल का? चहाचे साधन त्यांच्याजवळ काहीच नव्हते. ते विचारात पडले. एकजण म्हणाला, बाई, जेवण करणार का? जेवण करणे चहा करण्यापेक्षा त्यांना सोपे होते.
त्यांच्याबरोबर त्यांच्या जेवणातले आम्हाला चालेल वगैरे आम्ही त्यांना सांगितले. बाई, आम्ही गरीब माणसं, या जंगलात काय मिळणार, एवढे बोलून ते आपल्या कामाला लागले. मला वाटले चहा काही मिळणार नाही, जेवण मिळणार. पण त्यांनी जेवण व चहा दोन्हीचीही तयारीला सुरुवात केली. चहा करावायचा म्हणजे त्यांच्यापुढे प्रश्न होता. त्यांच्याकडे साखर नव्हती, त्यांना जरूर लागत नसेल. कोणाकडे चहाची पावडर नव्हती. गावात गाय नाही, म्हैस नाही, त्यामुळे दुधाचा थेंब मिळणे कठीण. ते आपापसात बोलू लागले. बघा, साधा चहा जो आपल्याला अत्यंत इझिली ज्याला म्हणतो आपण, पटकन मिळणारी गोष्ट आहे. आपण कुठेही गेलो, कुणाकडेही गेलो, शेजारी पाजारी बसायला गेलो तर पटकन आम्ही अर्धा कप चहा एकाला आपण म्हणतो. इतकी साधी गोष्ट असलेली जी आपल्याला उपलब्ध होते, पण ती तेवढी साधी गोष्टसुद्धा त्यांना, वारली लोकांना त्यांच्या गरिबीमुळे त्यांच्याकडे मिळणे अशक्य आहे. म्हणून त्यांनी जेव्हा चहा देणार का असं विचारल्यावर चहापेक्षा त्यांना जेवण देणं जास्त परवडण्यासारखं होतं, कारण जेवण त्यांच्याकडे शिजवलेलं किंवा तिथं आसपास कुणाकडनं तरी बनवून आणण्याचं काम त्यांना करता येणार. कारण चहासाठी चहा पावडर हवी, दूध हवा, साखर हवी, या साऱ्या गोष्टी त्यांच्यासाठी महागा मोलाच्या आणि त्यांच्यासाठी त्या आणणं कठीण होत्या. त्यामुळे त्या लोकांनी, ते गरीब होते, त्यांना चहा परवडत नव्हता. म्हणजे त्यांची गरिबी इतकी होती की चहासुद्धा त्यांना परवडत नव्हता. अशा लोकांमध्ये काम करायला गोदावरीताई परुळेकर गेलेल्या दिसतात. मग चहाच्या अनुषंगानं त्यांनी एकमेकांशी बोलायला सुरुवात केली. पहिला वारली, चहा कसा करायचा काय रे? दुसरा वारली, चहा होय सोय तर होल, पण साखर कुठं गवसल? तो दुसरा म्हणला, चहा तर होईल, पण साखर कुठं आहे चहा घालायला? तिसरा वारली, आपल्या पायी नाही पण पाटलाकडे थोडी खांड होईल. आपल्याकडे नाही आहे पण बहुतेक पाटलाकडे थोडी असेल. दुसरा वारली, पाटलाकडे गोड गुळ मिळेल. पाटलाकडे गोड नाही हो तर एक शिवराईचा आणू. पाटलाकडे असेल तर शिवराईकडनं आणूयात. पहिला वारली, बाई तुला गोडाचा चहा चालत आहे का? त्यांनी त्या गोदावरी ताईंना विचारलं, तुम्हाला चहा गोडाचा चालतो का? एकाने एका पोराला बोलावून गुळ आणायला सांगितलं. चहाची पावडर कोणाकडे मिळेल की काय याबद्दल थोडे बोलणे झाल्यावर दुसऱ्या एका पोराला भुकटी आणण्यासाठी दुकानावर पाठवले. मी विचारले, दुकान कितीसं लांब आहे? तेव्हा ते म्हणाले, जवळच आहे. दोन पोरं दोन टांगात परत येतील. मागून आमच्या लक्षात आले की सुमारे 3 मैलाच्या परिसरात दुकान नव्हते. मी विचार केला, त्याच यांचा दोन टांगाचा अंदाज 3 मैलाचा आहे तर म्हणजे इथल्या इथंच आहे, असं जवळ असं सांगितलं त्यांनी, दोन टांगात येत म्हणे म्हणजे, पण ते 3 मैल लांब होतं, म्हणजे साधारण 2 ते 2.5 किलोमीटर लांब त्यांना फक्त चहा आणण्यासाठी लागायचं. लक्षात घ्या, हे वारली लोक जेथे राहतात, हे आदिवासी लोक जिथे राहतात ते शहरापासून दूर जंगलाच्या परिसरात राहतात, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या तिथं मिळत नाहीत आणि त्यांना अशा काही गोष्टी आणायचे झाले तर इतकी पायपीट किंवा इतकं चालावं लागतं. त्यामुळं 3 मैलाच्या परिसरात दुकानच नव्हते. मी विचार केला, यांचा दोन टांगाचा अंदाज 3 मैलाचा आहे तर म्हणजे हे म्हणतायत की आत्ताही ते दोन टांगात जाऊन येतो आम्ही, पण तसं नसून ते काय आहे तर तिथं 3 मैल त्यांना लांब जावं लागणार आहे. चहा साखरेची विवंचना संपल्यावर त्यांना दुधाची आठवण झाली. त्यांना दुधाची आठवण होणे हे आश्चर्य होते. ते चहा घेतला तर बिगर दुधाचा घेत, दूध पिणे त्यांना माहीत नव्हते. काहींना तर दुधाचा चहाच आवडत नसे, उलटी होई. चहा करून प्यायचा हे त्यांच्या कधी स्वप्नात सुद्धा आले नसे. त्यांची परिस्थितीच अशी होती की चहा आपल्यासाठी नाही हीच दृढ भावना होती. आम्हाला बिगर दुधाचा चहा चालेल असे मी त्यांना सांगितले. आता त्यांच्याकडे इतकी गरिबी होती की त्यांना चहा साखर रोज घरात ठेवणं परवडण्यासारखं नव्हतं. हा एक भाग होता. दुसरं, त्यांना चहा बिगर दुधाचा चालत असे. काही जणांना चहा दुधात टाकलेला चालत नसे, कारण त्या काही जणांना त्या टेस्टनं, त्या चवीनं उलटी होत असे. म्हणजे चहा पिण्याची पद्धत त्यांची आपल्यापेक्षा किती वेगळी आणि गरिबीमुळं ती वेगळी झालेली आहे. त्यांना दूध मिळत नाही, त्याच्यामुळे ते चहामध्ये दूध टाकत नाहीत, गूळ टाकतात आणि त्याच्याबरोबर चहा भुकटी आणायला त्यांना इतक्या लांब जावं लागतं. अशा पद्धतीचा चहा ते तयार करतात. त्यांची परिस्थिती इतकी गरिबीची होती की चहा आपल्यासाठी नाही हे त्यांना माहिती होतं, की ही चैन आहे हे आपल्याला परवडणाऱ्यासारखं नाही आहे, हे त्यांच्या मनाशी पक्कं होतं. गावातल्या बकऱ्या चरण्यासाठी गेल्या होत्या. बकरी गवसावयाचे या शब्दात एखादी बकरी शोधून पकडून दूध काढून आणायचे हा सारा अर्थ सामावलेला होता. बकरी गवस एवढ्या शब्दात त्या पोराला सारे समजले व तो कामासाठी निघून गेला. चहाची व्यवस्था झाल्यावर ते जेवणाच्या खटपटीला लागले. आता काय सांगितले अजून की त्यांनी असं ठरवलं की चहा करायचा तर आहेच आहे, पण त्या चहाला त्यांना दूध हवं होतं. आधी चहाची पावडर आणायला एकाला पाठवलं, तो 2-3 मैल लांब गेला. त्यानंतर चहाला दूध हवं होतं, त्यासाठी त्यांनी बकरीचं दूध काढायचं ठरवलं, कारण त्यांच्यापैकी बऱ्याच जणांना स्वतःला चहा दुधाचा आवडत नव्हता. चहा त्यांना बिनदुधाचाच लागे किंवा दुधाचा चहा पिला तर उलटी होत असे. असे अनेक गोष्टी त्या चहाच्या अनुषंगानं त्यांच्याबरोबर घडताना आपल्याला इथं दिसत आहेत. म्हणूनच धड्याचं नाव पाडावरचा चहा असं आहे. म्हणजे एक चहा करण्यासाठी त्या वारली लोकांना किती प्रकार कष्ट करावे लागत होते हे आपल्याला यातून दिसतं. आता अशा प्रकारचा चहा करण्यापेक्षा त्यांना जेवण बनवणं जास्त सोपं होतं. मग एकाला सांगितलं की बकरी गवस, बकरी गवस म्हणजे बकरीचं दूध काढून आण, असं त्याला समजलं. मग तो मुलगा त्या कामासाठी गेला. चहाची व्यवस्था झाल्यावर ते जेवणाच्या खटपटीला लागले. जेवण म्हणजे त्यांना खटपटच होती.
आता त्यांनी चहाची सगळी व्यवस्था केली. आता बाकीच्यांनी असं ठरवलं की आता आपण हे सगळं जिकडे तिकडे गेलेले आहेत, आता जेवण पण बनवूयात, जेवण पण करूयात. सारी जमवाजमव होऊन चहा तयार होण्यास बराच वेळ लागणार हे ओळखून मी शाळेच्या बाहेर झाडाखाली बाजेवर जाऊन पडले. कॉम्रेड दळवी झाडाखाली हातरी पसरून निजले. आम्ही दोघे अतिशय थकलो होतो. झाडाखाली गार वाऱ्याच्या झुळकीमुळे आम्हाला ताबडतोब झोप लागली. आता इतकं सगळं त्यांनी डोळ्यानं बघितलं की एवढा चहा करायला सांगितला तर त्याच्यासाठी त्यांना इतकी यातायात करावी लागली, इतक्या गोष्टी कराव्या लागल्या. मग त्यांच्या लक्षात आलं की एवढा चहा बनवण्यासाठी आता साधारणपणे तो 2-3 किलोमीटर जो मुलगा गेलेला आहे तो यायलाच एक अर्धा तास लागणार आहे. त्यानंतर बकरीचं दूध काढायला जो माणूस मुलगा गेलेला आहे त्याला यायला 10-15 मिनटं लागणार आहेत. त्यानंतर हे पाणी ठेवणार आणि ते हे सगळेजण मिळून चहा करणार, या सगळ्या गोष्टीसाठी साधारणपणे नाही म्हणलं तरी बराच वेळ लागणार होता. म्हणून यांनी काय ठरवलं की आता आपण चहाला वेळच लागणार आहे तर आपण जाऊन बाहेर पडूयात. म्हणून ते दोघंही जण तिथंच अंथरूण टाकलं झाडाखाली आणि अतिशय थकल्यामुळं आणि थंड वाऱ्याच्या झुळकीमुळं त्यांना झोप लागली आणि त्यांनी तिथं झोपी गेले. कारण ते खूप चालून चालून थकले होते, त्यांना चहा मिळाला नव्हता बराच वेळ आणि गार वारं होतं आणि अंथरूण टाकून दिलेलं होतं, त्यामुळे ते दोघे थकलेले असल्यामुळे तिथंच झोपले. अशा प्रकारे त्यांनी चहा घ्यायच्या अगोदरच एक झोप काढलेली आपल्याला दिसते. पुढं बघा, एका पळसाच्या पानावर गूळ, एकावर चहाच्या भुक्कीची पुडी, स्वच्छ पाण्याने भरलेले एक मडके, असं तिथं त्यांनी त्या चहाची तयारी त्यांनी सांगितलेलं आहे. काय काय सांगितलेलं आहे? एका पळसाच्या पानावर गूळ, एकावर चहाच्या भुक्कीची पुडी म्हणजे चहाची भुकटी, चहाची पावडर, स्वच्छ पाण्याने भरलेले एक मडके, एक स्वच्छ घासलेला टोप, 3 दगड ठेवून पेटवलेली चूल, अशी जय्यत तयारी करून चहा करण्यासाठी वारल्यांनी आम्हाला उठवले. त्यांना वाटले त्यांनी केलेला चहा आम्हाला आवडणार नाही किंवा चालणार नाही. त्यांनी केलेलाच चहा आम्ही घेऊ असे सांगितल्यावर त्यांना बरे वाटले. एक प्रमुख वारली चहा तयार करण्यासाठी चुलीपुढे सरसावला. काही वारली त्याच्याभोवती बसले. त्यांनी गळवट पातेले भरून पाणी चुलीवर ठेवले. त्यात होता तेवढा गूळ, चहाची भुकटी टाकली आणि दुधाची वाट पाहत बसले. सुमारे अर्ध्या तासाने एका पोराने पळसाच्या पानाच्या द्रोणात बकरीचे दूध आणले. तेही त्या पातेल्यात ओतून ते सारे गरगट पाण्याला थोडा चहाचा रंग येईपर्यंत खळाखळा उकळले. सगळ्यांच्या अगोदर पाहुण्यांनी चहा घ्यावा म्हणून दोन लहान पितळ्यात चहा ओतला. वारल्यांना आम्ही आमच्याबरोबर चहा घेण्यास सांगितले तेव्हा प्रत्येकाने एक एक पळसाचे पान घेऊन ते द्रोणासारखे वळवून हातात धरले. चहा करणाऱ्याने प्रत्येकाच्या द्रोणात घोट घोट चहा ओतला. अशा प्रकारे आम्ही 10-15 माणसांची चहा पार्टी सर्वांच्या एकत्र येण्याने मोठ्या आनंदात पार पडली.
साधा चहा करण्याचा प्रसंग किती सुंदर रंगवलेला दिसतोय आपल्याला इथे. स्वच्छ घासलेला त्यांनी त्यांच्या दृष्टीने जी काही तयारी होती ती केली होती. ती दगडांची चूल पेटवली होती, स्वच्छ घासलेला टोप होता, चहाची भुकटी, तेवढाच गूळ, असं सगळं सामान चहाचं आणलं होतं. आणि त्यांनी त्यांना उठवलं. हे दोघं झोपले होते, मग या दोघांना उठवलं का, तर त्या वारली लोकांना वाटलं की आपण केलेला चहा कदाचित ह्यांना आवडणार नाही, म्हणून तुमचा चहा तुम्हीच करून घ्या असं म्हणून त्या दोघांना उठवल्यावर त्या दोघांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे, आम्हाला तुमचा चहा चालेल. असं जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांच्यातल्याच एका मुख्य माणसाने चहा करण्याची जबाबदारी घेतली. मग चहा तयार करण्यासाठी ते चुलीपुढे बसले. त्यांच्यातले काही लोक पण त्याच्या बरोबर मदत करत होते. एक पातेले भरून पाणीवर चुलीवर ठेवले, त्यात गूळ आणि चहाची भुकटी टाकली. दुधाची वाट पाहत ते बसले. मग सुमारे अर्ध्या तासाने पळसाच्या द्रोणामध्ये बकरीचे दूध एका पोरानं आणले, तेही त्या पातेल्यात ओतले आणि ते सगळे मिळून खळखळ खळखळ रंग येईपर्यंत उकळलं आणि त्यांना त्यांचा चहा अशा पद्धतीनं तयार झाला. आणि सगळ्यांच्या अगोदर आपल्याकडं पण आपण पाहुण्यांना चहा देतो तसा त्यांना पाहुण्यांना त्यांनी चहा दिला. त्यावेळेला या दोघांनी त्यांना सांगितले, गोदावरी ताई आणि दळवींनी, की तुम्ही पण आमच्याबरोबर चहा घ्या असं सांगितल्यावर त्यांनी पळसाच्या पानाचे द्रोण केले आणि त्या द्रोणामध्ये सगळ्यांनी ते हातात धरून त्यामध्ये त्या चहा केलेल्या माणसाने सगळ्यांना घोट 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 चहा ओतला आणि सगळ्या 10-15 माणसांनी चहा पार्टी तिथं केली आनंदानं. असं शेवटचं वाक्य आहे. म्हणजे साधा चहा हा आपल्याला केव्हाही उपलब्ध होणारी गोष्ट आहे, पण या वारली लोकांसाठी मात्र चहा करण्यासाठी इतकी यातायात, इतके कष्ट त्यांना करावे लागलेले आपल्याला दिसत आहेत. म्हणजे सांगायचं काय आहे की ज्या गोष्टी आपल्याला सहज उपलब्ध होतात त्या गरिबांच्या घरी खूप यातायात करून त्या उपलब्ध होत असतात. चहा ही आपल्याकडं केव्हाही कधीही आणि कोणीही घेण्याची गोष्ट असली आणि सहज उपलब्ध होणारी असली तरी त्यांच्याकडे मात्र चहा करण्यासाठी त्यांना दूध आणायला लांब जावं लागतंय, चहाची पावडर आणायला लांब जावं लागतंय, गूळ आणायला दुसऱ्याला उसना मागून आणावं लागतंय. ह्या सगळ्या गोष्टी मिळून त्यांच्याकडे तो चहा बनतो आणि मग त्या सगळ्यांनी मिळून तो चहा घेतलेला आहे असं इथं आपल्याला लेखिकेने सांगितलेलं आहे. मुलांनो, चहा ही आदरातिथ्य करण्याची एक भाग आहे. कोणी आपल्या घरात पाहुणे रावळे आले की आपण त्यांना चहा घ्या असं म्हणून सांगतो किंवा त्यांचा आपण सन्मान करतो चहा देऊन, असंही आपण म्हणू शकतो. असा हा चहा कसा बनवला, कसा दिला आणि कसा केला या सगळ्याची अत्यंत सुंदर अशी सुरस कथा तुम्हाला इथं या लेखिकेने सांगितलेली आहे. असा हा चहा पाड्यावरचा यांनी पिऊन त्याची पार्टी केलेली आपल्याला दिसते. तुम्हालाही चहा आवडत असेल, सध्या थंडीचे दिवस आहेत आणि तुम्हीही चहा चांगल्या पद्धतीने तुम्ही पिऊ शकता. अशा पाड्यावरच्या चहाचं वर्णन आपण आज या धड्यामध्ये पाहिले आहे. मुलांनो, ह्याच्याखालचा स्वाध्याय तुम्ही घरी सोडवायचा आहे आणि बाकीच्या गोष्टी पाहायच्या आहेत. धडा इथे संपलेला आहे.